आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बंधू स्वर्गीय अमर बापू नाडे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी म्हणजे मागील दोन वर्षापासून रक्तदान शिबिराचं त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजन केलं जातं व त्याला गावातील नागरिक, ग्रामपंचायत सहकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांचं सहकार्य होत राहतं. गावातील सर्व नागरिकांना मी सर्वात प्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
आज ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर रक्तदान शिबिरचं आयोजन केण्यात आलेलं आहे करण्यात आलेलं आहे. आज बरोबर दोन वर्षापूर्वी आमचे सर्वांचे आवडते नेते अमरबापू नाडे हे अचानक आमच्यातून निघून गेले. त्याला मागच्या चौदा तारखेला दोन वर्षे झाले. या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आज जिल्ह्यातल्या सर्व ब्लड बँकेमध्ये रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा निर्माण झाल्यामुळं सर्वसामान्य लोकांना आणि रुग्णाच्या नातेवाईकांची मोठ्या प्रमाणात धावपळ होत आहे आणि हे लक्षात घेऊन हे आम्ही रक्तदान शिबिर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे. प्रचंड सकाळी साडेनऊ वाजल्यापासून या शिबिरास प्रचंड असा चांगला प्रतिसाद मिळत आहे. सर्वात श्रेष्ठ दान म्हणलं जातं, म्हणून आपण कुठलाही संकोच, हे इंग्रजी वर्ष सुरू झालेलं आहे त्याबद्दल मी मुरुड शहरातील सर्व नागरिकांना या नवीन वर्षाच्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.